सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जीवदातासारखं नातं असावं असं नाम फाउंडेशनच्या कार्यक्रमामधून अभिनेते नाना पाटेकर यांनी राजकारण्यांना सल्ला देताना म्हटलंय. तर स्वामीनाथन आयोग लागू करा, शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्या अशी मागणी देखील नाना पाटेकर यांनी केली. नाम फाउंडेशनच्या कार्यक्रमामधून अभिनेते नाना पाटेकर यांनी ही मागणी केली.
आम्ही आमचा सन्मान तुम्ही खूप केला, राजकीय मंडळींनी खूप मोठमोठा सन्मान केलेला आहे कितीतरी <clears throat> पद्धतीनं, अगदी घरं देण्यापासून सगळं केलं. एक शेवटचं मागणं मागतो असं मी त्यांना सांगितलं की तुमच्या माध्यमातून मोदी साहेबांना हात जोडून विनंती की स्वामीनाथन आयोग जो आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं, ते अंशतः आहे ते पूर्ण झालं, तर याच्यापेक्षा मोठा सन्मान नसेल आमचा, शेतकऱ्यांचा आणि सगळ्या जनमानसाचा.